पुसद येथे लाईनमन दिवस साजरा. पुसद येथील महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी पुसद येथे काल दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस रोजी लाईनमन दिवस साजरा करण्यात आला. तसेच विद्युत सुरक्षा व दक्षता संबंधी जनजागृती मोहीम सुद्धा राबविण्यात येऊन रॅली काढण्यात आली होती. तसेच निवड झालेल्या तांत्रिक कर्मचाऱ्यांचा गुणगौरव करण्यात आला. यामध्ये पुसद सब डिव्हिजनमधील तेवीस कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. त्यात अमोल नारायण सूर्या, प्रवीण प्रल्हाद पवार, बंडू कोमलसिंग पवार, नितीन मधुकर वानखेडे, लवकुश नंदू चव्हाण, सुनील भारत भालेराव, कविता निवृत्ती खरात, विनोद बंडू गायकवाड, गणेश प्रेमराव वडगिरे, निखिल उत्तमराव भोकरे, विश्वनाथ बाजीराव भोरकडे, अरुण नामदेव पांडे, मनोहर पुरासिंग राठोड, हरुण गंगाधर भालेराव, सचिन उद्धवराव पुलाते, गजानन सुरेश कुकडे, अजय विनायकराव गुजर, अरुण गोविंदराव चव्हाण, अन्वेष विलास सूर्यताल, अनिल प्रकाश राठोड, राजेश रामकृष्ण अघम, विजय माधव पांडे व शिवशंकर शेषराव सरनाईक यांचा समावेश होता. तसेच महागाव सब डिव्हिजनमधील पंचवीस, उमरखेडमधील बारा, ढाणकीमधील अकरा कर्मचाऱ्यांचा समावेश होता.